Uh, मी खूप स्पष्ट म्हटलेलं आहे की एक मोला आहे की कोण आहे देवालाच माहित आहे पण ते खुल्याम असं म्हणतात आहे की मला चार बायका आणि एकोणीस मुलं आहे म्हणतात आणि मला त्या गोष्टीची लाज वाटते की माझं कोरम एकोणीस मुलांचं जे मला पाहिजे होते ते तीस पस्तीस मुलं पाहिजे होते आणि ते कोरम मी पूर्ण करू शकलो नाही म्हणे आणि त्या गोष्टीसाठी मला आजही नाराजगी वाटते तर मी सगळे हिंदूंनाही सांगन की ते जर खुल्या म्हणतात चार बायका आणि एकोणीस मुलं तर आपण किमान तीन तीन चार चार मुलं आपले हिंदू लोकांनी केले पाहिजे या ज्या पद्धतीने डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहे बोलून तर मला वाटते की आपणही हिंदू अ हिंदुस्थानमध्ये या भूमीमध्ये जन्माला आलो आहे त्यांचा विचार आहे या हिंदुस्थानाला पाकिस्तान बनवण्याचं एवढे एवढे संख्याने पोरं मुलं पैदा करून तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे चार चार तीन तीन चार चार मुलं आपणही सुद्धा केले पाहिजे त्याच्यामध्ये काही दुम्मत आपण कोणी ठेवली नाही पाहिजे